नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत अशी हेल्दी मिठाई जी बनते फक्त दूध आणि ड्रायफ्रूट्सपासून. ही मिठाई बाहेर घ्यायला जाल तर तुम्ही 500 रुपयापर्यंत भेटणार आहे, पण घरामध्ये कमी खर्चामध्ये खूपच छान ही मिठाई बनते, तर तुम्ही नक्की बनवा. तर सर्वात पहिले मी एका कढईला अर्धा चमचा असे तूप लावून घेत आहे, जेणेकरून कढईला आपला मावा चिटकणार नाही. आणि त्यामध्ये मी 1 लिटर दूध घेतले आहे. दूध घेताना मलाईदार दूध घ्यायचे, मलाई काढायची नाही. सुरुवातीला दुधाला उकळी येईपर्यंत गॅस फास्ट ठेवा आणि सतत हलवत राहायचे आहे दुधाला, जेणेकरून दूध वरती येणार नाही. आणि सतत हलवत राहिल्याने मावा पण खूप छान बनतो. मी 1 लिटर दूध घेतले आहे, तर तुम्हाला हवे तेवढे तुम्ही दूध घेऊ शकता. दूध छान उकळले आहे, तर यामध्ये आता आपण थोडासा लिंबाचा रस घालून घेऊयात. मावा घट्ट व्हायला थोडा वेळ लागणार आहे, तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्सचे सारण बनवून घेऊयात. सर्वात पहिले मी कढईला थोडेसे तूप लावून घेतले आहे आणि मंद आचेवरती हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण परतून घेणार आहोत. हे पाहू शकता, मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, पिस्ता, खजूर आणि तीळ घेतले आहे. आणि हे सर्व ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर मी आतमध्ये खसखसही ॲड करणार आहे. सर्वात पहिले काजू, बदाम आणि पिस्ता आपण एकत्र परतून घेऊयात. हे सर्व ड्रायफ्रूट्स मंद आचेवरतीच परतून घ्यायचे आहेत. हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण परतल्यानंतर यामध्ये आपण तीळ आणि खसखस ॲड करून परतून घेऊयात. ड्रायफ्रूट्सचा कलर चेंज झालेला आहे, त्यामध्ये आपण आता तीळ आणि खसखस ॲड करून घेऊयात. तीळ आणि खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे त्या लगेचच आपण त्यामध्ये खजूर घालून घ्यायचं आहे. सारण बनवताना आपण गूळ किंवा साखर यूज करणार नाही आहेत, फक्त मधच ॲड करणार आहोत. बाइंडिंगसाठी मध यूज करायचा आहे. हे पहा, खजूर आणि मध याने बाइंडिंग छान येते, बाइंडिंग खूप छान येते. त्यामुळे हे पहा, मी जास्त नाही, 1 चमचा असा मध यामध्ये ॲड करून घेत आहे. आता 1 ते 2 मिनिटासाठी हे सगळं परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही. हे ड्रायफ्रूटचं सारण आपलं तयार आहे, हे पाहू शकता आपण. तोपर्यंत आपण एक 2 वाटीमध्ये 2 ते 2 चमचे असे दूध घ्यायचे आहे आणि एका चमच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पासून बनवलेली पिठी आणि दुसऱ्या वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर असे 2 मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिक्स केल्याने आपल्या माव्याला बाइंडिंग छान येते आणि त्यामुळे आपल्याला पुढील मिठाई करण्यासाठी खूप इझी जातं आणि स्वाद पण चांगला येतो.
कॉर्नफ्लॉवर आणि ड्रायफ्रूट्सची पिठी हे आपण माव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मावा आपला खूपच छान तयार झालेला आहे आणि वास पण इतका खूपच छान येत आहे. यामुळे आता थोडीशी मावा आपला घट्ट झाला आहे, त्यामध्ये आपण एक अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर वापरा किंवा मग अशी साधी साखर वापरली तरी चालेल. हे पहा, मी साधी साखर वापरत आहे. मावा आपला थोडासा घट्ट झाला होता, पण पहा साखर घातल्यामुळे आणखी थोडासा पातळ झाला आहे. याला आणखीन छान परतत राहायचे आहे. छान परतून परतून बाइंडिंग छान येते. पाहू शकता आपला मावा किती छान मुलायम झालेला आहे. यामध्ये आता आपण कलर आणि वेलची पावडर घालून घ्यायची आहे. कलर हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मी थोडासा कलर यूज करत आहे, जास्त नाही, पण मी खूपच कमी कलर यूज करणार आहे मिठाईमध्ये. हे पहा, वेलची पावडर घालून हे मी छान मावा मिक्स करत आहे. जास्त कलर जर यूज केला तर मिठाईचा स्वाद चेंज होतो, त्यामुळे मी खूपच कमी कलर यूज करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त कलर यूज करू शकता. कलरमध्ये मी पाणी ॲड केलेले आहे, त्यामुळे जास्त कलर माझा इफेक्टिव्ह होत नाही आहे. हे पहा, मी कलर घालते पण जास्त कलर माझ्या मिठाईला येत नाही. मावा तर आपला चांगला घट्ट झालेला आहे, पण तरी पण कलर घातला आहे, त्यामुळे आपण चांगला एक 5 मिनिटासाठी हा चांगला मावा परतून घेणार आहोत. एक 5 मिनिटानंतर आपला मावा एकदम छान असा परफेक्ट तयार होतो. याला एक 10 ते 15 मिनिटापर्यंत थंड होऊ द्यायचे आहे. आता बनवायला घेऊयात आपण मिठाई. हे पहा, 1 ते 1.5 चमचा असा मावा घेत आहे मी आणि त्यामध्ये एक साधारण अंदाजित अशी ड्रायफ्रूट्स घालणार आहोत आपण. हे पहा, आपण पुरणपोळीला जसा उंडा बनवतो त्याप्रमाणे हे अशी वाटी तयार करून घेतली आहे आणि त्यामध्ये अंदाजे जेवढं बसेल तेवढं सारण घालून घ्यायचे आहे. जास्त बसलं तर हे पण साईडला असं वरती सारण येण्याची शक्यता असते, त्यामुळे तुमच्या सोयीनुसार तुम्ही सारणमध्ये आतमध्ये घालून घ्या आणि असे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहे ते छान. आणि आपला मावा एकदम छान झाला होता, पण तूप जरी ॲड केले नाही तर पण हे पाहू शकता माझ्या हाताला किती छान तूप लागत आहे आणि एकदम मलाईदार असा आपला मावा तयार झालेला आहे. याची बाइंडिंग खूप छान येते, एकदम मऊ सुबक अशी मिठाई आपली तयार होणार आहे. आणखीन एक बनवून दाखवते. हे पहा, असं आपण पोळीला जसा उंडा तयार करतो तसं असं हे बनवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण सारण घालून असं गोल लाडू बनवून घेणार आहोत.
अशा प्रकारे हे सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत.
आणि लाडू बनवून घेतल्यानंतर आपण 1 ते 1.5 तासासाठी आपण याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे आहे. मिठाई कट करताना सोपे जाते, पण मिठाई तर आपली तयार झाली ऑलमोस्ट. पण पाहू शकता असे गोल गोळे करून घेतले आहे, फक्त आपलं कटिंग बाकी आहे. गोल गोळे तयार झालेले आहेत आणि याला आपण 1 ते 1.5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. म्हणजे बाइंडिंग खूप छान येते आणि थोडंसं असं मावा आपला खूप मुलायम आहे, त्यामुळे घट्ट होतो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर.
पाहू शकता आपले किती छान असे लाडू तयार झालेले आहेत, एकदम मुलायम सॉफ्ट आणि हाताला तेल पण लागत आहे. 1 ते 1.5 तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवले आहे ते. आता आपण कटिंग करून घेऊया त्याची. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये, तुम्हाला जशी हवी आहे तशी मिठाई तुम्ही कट करून घेऊ शकता. पाहू शकता मी हा एक लाडू कट करून घेतला आहे आणि छान मिठाई आपली तयार झालेली आहे. असंच मी आणखीन एक दुसरा लाडू कट करून दाखवते. हे पहा, मी याचे 2च पीस बनवणार आहे. 4 पीस बनवा किंवा 2 पीस बनवा.
मिठाई आवडली ना लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एन्जॉय करा.